सोयाबीनला 8,500 रुपये भाव अखिल भारतीय छावा संघटनेचा छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. विजय कुमार घाडगे पाटील तुम आगे बढ़ो.
सोयाबीनच्या भावासाठी 8000 भाव मिळण्यासाठी विजयकुमार घाडगे पाटील 13 दिवस झालं उपोषण करत औसा येथे. जर शेतकऱ्याची कर्जमाफी नाही झाली तर आज आम्ही लातूरचं बाजार कमिटी ही आज बंद पाडलेली आहे. त्यांचे जे झेंडा निघालता त्या झेंड्याला आम्ही विरोध केला आणि ती बंद पाडली. तर शेतकऱ्याची कर्जमाफी नाही झाली तर आम्ही आज अजित पवार कृषी मंत्री उदगीर येथे येणार आहेत, तर त्यांची सभासुद्धा उधळून लावू आम्ही. विजयकुमार घाडगे पाटलाची तब्येत खालावत आहे, त्याकडे शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी त्यांनी स्वतःचं प्राणपणाला लावलेलं आहे. आज उद्या दीपावली जवळ आलेली आहे, शेतकऱ्यापाशी पैसे येणार नाहीत. यासाठी विजयकुमार घाडगे पाटलांनी जी स्वतःचं प्राणाची आहुती द्यायचा प्रयत्न करत आहेत त्यांनी, तरी सरकार कुठेही काही करत नाही.
8500 रुपये भाव मिळावा यासाठी गेल्या 18 तारखेपासून आज 13वा दिवस आहे. विजयकुमार घाडगे पाटील शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी उपोषणाला बसलेले आहेत.
त्यामुळे आज आम्ही आज मार्केट यार्ड बंद केलेलं आहे.
कर्जमाफी व्हावी, शेतकऱ्याची आज दिवाळी तोंडावर आली आहे. आज 4000 ते 4200 रुपयांना मार्केटमध्ये सोयाबीन विकत घेत आहेत. खरेदी केंद्र कुठले शासनाचे चालू नाहीत, त्यासाठी आज आम्ही मार्केट यार्ड बंद पाडलेला आहे. आणि आज अजित पवार उदगीरच्या दौऱ्यावर येणार आहेत, ती दौरा आम्ही उधळून लावू. आज त्यांची सभा आहे, सभा होऊ देणार नाही आम्ही.
ते केलं तर सगळंच बंद आहे, काय दिवसभर बंद आहे,
आणि काही आमच्या त्याच्या स्वार्थापोटी नाही, सगळ्या शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी चालू आहे सर.
शेतकऱ्यासाठी चालू आहे ते.
आणि आज आमचा नेता तिथं विजयकुमार घाडगे पाटील आज 13वा दिवस आहे उपोषणाला त्यांनी तिथं.
आज 13 दिवस झाले ते उपोषणाला आहे ते.
शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 8,500 रुपये भाव, शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 8,500 रुपये भाव. बालासाहेब जावळे पाटील तुम.